कंबाईन ग्रुप बी 2024 2 फेब्रुवारीला झाली आहे. तर माझा Score किती येतो त्याच्यामध्ये, तर ते बघूया. मला सी सेट आला होता आणि सुरुवातीला हिस्ट्री होतं, जवळपास सगळ्यांनाच हिस्ट्री आहे. तर त्याच्यामध्ये मी 10च्या 10 क्वेश्चन अटेम्प्ट केले हिस्ट्रीचे आणि तसं बघायला गेलं तर सगळेच प्रश्न मी 100पैकी 100 अटेम्प्ट केलेले आहेत. तर 100पैकी 100 अटेम्प्ट यासाठी केलेत कारण की मला असं वाटतं जरी काही प्रश्न चुकले, आता सगळेच येऊ शकत नाहीत, जरी चुकले तरी काहीतरी त्यातले बरोबर येतील. सो ओव्हरऑल फायद्यामध्ये राहू शकतो. सो असं त्याचं मागचं गणित आहे. पण बघूया की किती फायदा झाला आहे किंवा नाही. तर इतिहासामध्ये मी 10 क्वेश्चनमध्ये 8 प्रश्न मला तर येत होते आणि 2 प्रश्न जे चान्स घेतला मी तर ते चुकले. सो इतिहासात तर काही फायदा झाला नाही. तर त्याच्यामध्ये मला वाटतं 8 प्रश्न कुणाला पण ज्यांनी अभ्यास केला आहे तर त्याला येऊ शकत होते. ज्यांनी 3-4 वर्ष अभ्यास केला आहे त्याला तर आलेच पाहिजेत, म्हणजे असं होतं. हां, अर्थात एखादा सिली मिस्टेकने चुकला तो भाग वेगळा, पण येतच नाही आहे ते वेगळं. सिली मिस्टेक होऊ शकते. जसे की समजा आता इथे बरेच प्रश्न आहेत त्याच्यामध्ये होऊ शकतात. सो त्याच्यात ते काही नाही आहे, पण आलाच नाही आहे किंवा येतच नाही आहे, वाचलंच नाही, ते वेगळी गोष्ट आहे. त्याच्यामध्ये वाचलं म्हणजे डिफिकल्ट कोणते होते, तर मला वाटतं एक कामगार हितवर्धक सभा तो एक डिफिकल्ट म्हणू शकतो, पण तो 11वीच्या इतिहासामध्ये आहे. बाकी हे ब्रिटिश इंडिया कमिटी आणि ते नागपूरचा डिफिकल्ट होते, त्यातले त्यात ते नागपूरचा क्वेश्चन जास्त डिफिकल्ट होता, बाकी कुठला डिफिकल्ट नाही आहे. सो त्यामुळं 8 प्रश्न यायला पाहिजेत, मिनिमम 7 तर यायलाच पाहिजे. 7च्या खाली जर असलात तुम्ही तर याचा अर्थ अभ्यास वाढवण्याची गरज आहे इतिहासामध्ये. सो हे आहे. सो मिस्टेक जर 2 होत असतील याच्यामध्ये, म्हणजे एखादे ठीक आहे, पूर्ण पेपरला पण 2-3 किंवा 3 ते 4 मिस्टेक ठीक आहे, जास्त व्हायला नाही पाहिजे. जास्त मिस्टेक झाल्या तर मग तुम्ही ऑलरेडी मागे राहता. 4 मिस्टेक जरी म्हटलं तरी 5 मार्क्स कमी होते. सो तिथे लक्ष दिलं पाहिजे. सो आता भूगोलमध्ये 10च्या 10 क्वेश्चन अटेम्प्ट केले होते, तर त्याच्यामध्ये एक चुकला आहे, 9 माझे करेक्ट येत आहेत. सो 9 प्रश्न हे सगळ्यात इझिएस्ट पार्ट होता. तर त्याच्यामध्ये चुकला कोणता, तर एक खडकावाला क्वेश्चन आहे तो माझा चुकलेला आहे. तर त्याच्यामध्ये ते अग्निजन्य खडकात मला असं वाटलं की नाही सापडत काही, पण तिथे ते बरोबर दिलेलं आहे आणि बरोबर आहे माझ्या मते ते. सो तो प्रश्न चुकलेला आहे माझा. तुझ्या सोडला तर दुसरा कुठला चुकलेला नाही आहे. बाकी तर क्वेश्चन इझीच होते, एकतर PYQ बेस्ड होते किंवा मग इझी क्वेश्चन आले होते. तर याच्यामध्ये चुकण्यासारखा प्रश्न कोणाचाच कोणताच नव्हता. जर तुम्ही व्यवस्थित रिव्हिजन केलं असेल, महत्त्वाच्या ज्या गोष्टी आहेत जे सारखं सारखं विचारतात, डोंगररांग असेल, रस्ते घाट असतील, तर हे पर्जन्याचा प्रश्न आहे. आता हे स्वामीनाथनचं दिलं आहे, पण ते लॉजिकली सुटण्यासारखं आहे ते. हां, याच्यामध्ये फक्त एकच थोडं कन्फ्युजन होण्यासारखं आहे, तो म्हणजे नागरी वस्तीवाला. हे जर सोडला तर दुसरा कुठलाही प्रश्न चुकण्यासारखा नाही आहे. त्यामुळं हे लूवाला क्वेश्चन पण अनेक वेळा विचारलेला आहे आणि नदीवाले क्वेश्चन. सो सगळे सोपेच होते. 8 प्रश्न तरी मिनिमम येतच होते, म्हणजे 8 आणि तिकडे 7, म्हणजे 2 विषयाला हिस्ट्री आणि ह्याला 15 प्रश्न करेक्ट येऊ शकत होते. अर्थात तुम्ही आता मी इथं चान्स घेतला होता एक ते खडकावाला. अर्थात चान्स काय म्हणजे तो घ्यावाच लागत होता, कारण की काही स्टेटमेंट त्यातले येत होते. तो 50-50 होता तो आणि तो चुकला. सो त्याच्याबद्दल काही नाही, एखादा चुकू शकतो तसा. सो 10 प्रश्न याचे सोडवले, 9 आले, 1 चुकला. सो माझ्या मते दोन्ही विषयामध्ये मला चांगला स्कोअर येतो आहे. So far so good. त्यानंतर इकॉनॉमिक्समध्ये <clears throat> माझ्या मते सोपं होते क्वेश्चन्स हे सगळे. त्याच्यामध्ये यात अवघड काय नव्हतं. GDP आणि GNP हे पण सोपंच होतं. अवघड कोणते होते प्रश्न? ते अर्थसंकल्पवाला 2023-24चा, ते की तरतूद कोणत्या योजनेला किती येतं. सो एवढं बघत नाही, सो अवघड होता, सगळ्यांनाच गेला असेल. आणि अर्थात तिथे वरीलपैकी सर्व मी मारून आलो होतो. त्यानंतर ते फॉरेक्स ट्रान्झॅक्शन आहे, तो माझा चुकला, तो मला माहीत नव्हता. कदाचित टाईम असता तर थोडा जास्त विचार केला असता, पण टाईम नव्हता. सो तिथे मी ते चुकीचं करून आलो. त्यानंतर नाफेडवाला लॉजिकली सुटत होता तो. बाकी बाकी दुसरा एक चुकला माझा, एक ह्याच्यामध्ये एक सिली मिस्टेक झाली, ती म्हणजे ते औद्योगिक कामगारासाठीचं होतं. सो अर्थात थोडा प्रश्न नीट व्यवस्थित वाचला असता तरी पण त्याचं येत होतं व्यवस्थित उत्तर. कारण की मी जो ऑप्शन टिक केला होता, मी अ केला टिक, आणि त्यातच दिलं की आता वरचं दिलं की औद्योगिक कामगारासाठीचा ग्राहक किंमत निर्देशांक. आता स्पेसिफिक तिथं औद्योगिक केलं आहे आणि तरी पण मी खाली ऑप्शनमध्ये सर्व कामगारांना लागू होतो आणि त्यांचे कार्यक्षेत्र कोणते असो. सो असं हे लॉजिक बनत नाही, पण ते घाईघाईमध्ये ते झाला ते. सो तो एक चुकला माझा. त्यानंतर सो ओव्हरऑल इकॉनॉमीचा माझा तो एक चुकला आणि ते बजेटवाला एक आणि फॉरेक्सवाला एक. सो 3 चुकलेले आहेत. आणि एक क्वेश्चन आहे तो म्हणजे जो आत्ता करेक्ट आला आहे, जो की सेकंड आन्सर की कदाचित मुलं ऑब्जेक्शन घेतील. सो त्यानंतर समजेल की त्याचं काय होतं ते. ते म्हणजे ते PM विश्वकर्मावाला मी AB correct केलं आहे. सो बघूया त्याचं काय होतं. सध्या तरी 12 करेक्ट आले. मला वाटतंय याच्यामध्ये अवघड असे खूप कमी होते क्वेश्चन्स.
सो ॲटलिस्ट 10 क्वेश्चन तर यायला पाहिजे होते असं होतं की ज्याने अभ्यास केला 10 हो येऊ शकत होते, 10 11 पण यायला काही हरकत नव्हती. सो माझे 12 आलेत, एक सिली मिस्टेक होऊन पण. सो <clears throat> त्यानंतर आहेत जे करंट अफेअर्स. करंट अफेअर्समध्ये सगळ्यात या पेपरमधला टफेस्ट पार्ट होता. आता करंट अफेअर्सचं मी फक्त इम्पॉर्टंट गोष्टी केल्या होत्या या कंबाईनसाठी, खूप काही जास्त एफर्ट नव्हते घेतले, कारण की जर अवघड आलं तर सगळ्यांनाच अवघड जाईल आणि जर आलं सोपं तर ते आपले कमी होता कामा नये. त्यासाठी महत्त्वाचे गोष्टी मी कव्हर केल्या, जसं की अवॉर्ड्स गोष्टी, अवॉर्ड्स असतील, स्पोर्ट्सवर प्रश्न येतो, त्या गोष्टी मी केल्या होत्या. आणि हो, अजून महत्त्वाच्या काही ज्या गोष्टी असतात ते सारखं विचारतात, तर त्या गोष्टी केल्या. तर याच्यामध्ये त्यांनी काय विचारले तर ते थोडं टफ टफ क्वेश्चन विचारले आहेत, एकदम डिटेलमध्ये त्यांनी गेले. एवढं डिटेल आपण जात नाही, कोणीच जात नाही आणि जाऊ शकतच नाही. आता करंटमध्ये या प्रकारे अभ्यास आपण करूच शकत नाही असं माझं म्हणणं आहे. आता इथून पुढे जर समजा असं यायला लागलं की आता समजा हे आफ्रिकन युनियन आहे, आता ते जर समजा ॲड केलं आहे G20मध्ये, तर याचा म्हणजे आफ्रिकन युनियनची पूर्ण हिस्ट्रीच थोडंसं आपण बघू शकतो ना काय आहे ते. सो एवढं डिटेल करणं कदाचित त्या बाबतीत करू शकू, पण प्रत्येक बाबतीत करू शकू का आपण, ते विचार करण्यासारखी गोष्ट आहे मला वाटतं. आणि आफ्रिकन युनियनबद्दलच विचारतील का, असे किती सबमिट होत असतात, किती काहीतरी महत्त्वाच्या गोष्टी होत असतात. सो सगळ्यांच्या बद्दलचं, सगळ्यांचे अँथेम, सगळ्यांचे मोटो, त्या सगळ्यांचे सगळे रिपोर्ट्स, एवढं सगळं शक्य आहे का? तर जर ज्याला शक्य आहे ते डेफिनेटली करू शकतं, पण मला वाटतं की हे याच्यापेक्षा आपण दुसरीकडे जास्त एफर्ट देऊ शकतो. कदाचित दुसऱ्या विषयांमध्ये एवढंच एफर्ट दिले तर चांगला मार्क्स मिळू शकते असं मला वाटतंय. सो ज्याच्याकडे टाईम आहे ते डेफिनेटली करू शकतात हे काम, पण मला तरी यात काही जास्त टाईम देण्यासारखं आहे आणि जास्त आउटपुट मिळण्यासारखं आहे असं वाटत नाही. हां, पण काहीच करायचं नाही असं पण नाही, महत्त्वाच्या गोष्टीकडे तुमचं लक्ष असलंच पाहिजे, तिकडे तुम्ही अभ्यास त्या गोष्टींचा केलाच पाहिजे. सो याच्यामध्ये माझे कोणते करेक्ट आले, त्याच्यामध्ये हे अरुणोदय 2.0 जो होता तो मला एका सरळ सेवाचा एक क्वेश्चन मी दिला होता, मग ते क्वेश्चन म्हणजे परीक्षा दिली होती तर तिथे मला आला होता, त्यामुळे तो मला आला तो क्वेश्चन. त्यानंतर हे सूर्यकिरण, नाहीतर हे असं दारिद्र्य निर्मूलनासाठी कोणत्या राज्याची केली, अशा कितीतरी राज्य, प्रत्येक राज्य करू शकतात अशा स्कीम. सो असं अभ्यास करून मला नाही वाटत की या गोष्टी कव्हर केल्या जाऊ शकतात. सो हे अवघडच क्वेश्चन होता. त्यानंतर हे उस्ताद रशीद खान यांचे घराणे, हा प्रश्न बऱ्याच करंट अफेअरच्या बुकमध्ये होता, पण तरी पण हा अवघडच आहे.
सूर्यकिरण या हवाई कसरती करणाऱ्या गटाचे बोधवाक्य काय आहे? सो हा पण डिफिकल्ट होता. आपल्याला फक्त ते युद्ध सराव माहीत असते सूर्यकिरण, सो एवढं डीप आपण जात नाही आणि त्यात पुन्हा त्यांचं बोधवाक्य, सो हा डिफिकल्ट होता क्वेश्चन. त्यानंतर आता हे जॉन फोसे यांना जो नोबेल भेटला होता साहित्याचा 2023ला, तर त्यांची साहित्यकृती विचारलेली आहे. सो हा डिफिकल्ट झाला एकदम डीपमध्ये. त्यांची पुस्तकं कोणती आहेत आणि खूप सारे पुस्तकं लिहिले आहेत. सो कोणतं पुस्तक आहे काय माहीत. आता ज्यांनी योगायोगाने अ ब क मारले सो त्यांचं करेक्ट आलं आहे. जसं की मी अ ब क मारलं, सो मला माहीत नव्हतं आणि मला अटेम्प्ट करायचा होता. सो मग मोस्ट जास्तीत जास्त मी कव्हर केले, ते म्हटलं ठीक आहे असू शकते. सो त्यामुळे चान्स घेतला मी आणि तो करेक्ट आला. सो याच्यामध्ये मी काय वाचलं नव्हतं ते, सो लकीली ते करेक्ट आले. बाकी हे भारतीय शहरांचे 3D नकाशे तयार करण्यासाठी सर्वे ऑफ इंडियाने कोणत्या कंपनीसोबत करार केला? सो एकदम डिफिकल्ट क्वेश्चन आणि इथं पण मी तुक्का मारला आणि तो करेक्ट आलेला आहे. सो जेनेसिस इंटरनॅशनल त्याचं उत्तर होतं. बाकी क्रिकेटचं जे स्टेडियम आहे त्यांचं आलं आहे. जे क्रिकेट बघतात त्यांना हे येऊ शकतं आहे, पण ज्यांनी ABCD मारलं आहे ना लकीली, तर त्यांचं पण एक करेक्ट आलेलं आहे. सो तो फायदा झाला इथे. जे ऑल ऑफ the above ज्यांनी कन्फ्यूज होऊन मारलं आहे तो त्यांचा पण, ज्याला येत नसलं तरी पण याचं आलेलं असू शकतं. सो मलाही माहीत होते सगळे. सो आणि अर्थात एक करंट अफेअर्स म्हणजे एवढं डिटेलमध्ये विचारलं. आता क्रिकेट IPL मध्ये चर्चेत असतात त्यामुळं घेतलं का माहीत नाही का म्हणून घेतलं. BN Goswami कोणत्या क्षेत्राचे, हे पण डिफिकल्ट होता, माझा क्वेश्चन चुकला आहे. लक्षद्वीप आणि मालदीव चर्चेत होते, सो त्यामुळे त्यांच्याबद्दल डीपमध्ये क्वेश्चन जाऊन विचारला आहे. त्यातल्या त्यात लक्षद्वीपचा क्वेश्चन येऊ शकत होता थोडंसं जर माहिती असेल त्याच्याबद्दल. बाकी हे संघटन समृद्धी हे अभियान हे थोडंसं लॉजिक लावलं तर येऊ शकत होता, जो की माझा आला आहे. सो याच्यामध्ये आणि बाकी सगळे माझे चुकलेले आहेत क्वेश्चन्स इकडचे. आफ्रिकन युनियनचं गीत असेल, मालदीवचा क्वेश्चन. सो ओव्हरऑल माझे हां पुन्हा एक बुक विचारले त्यांनी, अवघड बुक विचारले आणि ह्या अन्न कचरा निर्देशांक कोण प्रस्तुत केला. सो हे सगळे चुकलेले आहेत. सो ओव्हरऑल म्हणजे करंटमध्ये मी यातले मला एक्झॅक्ट येत होते असे खूप कमी आहेत. लॉजिकनं सोडवलेत एकतर किंवा मग तुक्के मारलेले आहेत. आणि सो ओव्हरऑल मला याच्यामध्ये आले आहेत 7 करेक्ट आणि 8 चुकलेले आहेत. त्यातले त्यात सुरुवातीचे माझे चांगले आले होते, लगातार 5 क्वेश्चन माझे करंटचे आले आणि त्यानंतर मग खूप चुकून गेले सगळे. सो तरी पण मला 5 मार्काचा फायदाच झाला, म्हणजे ओव्हरऑल 5 मार्क्स आलेत आणि मला एक्झॅक्ट येणारे क्वेश्चन होते याच्यामध्ये.
3 क्वेश्चन्स मला जास्तीत जास्त येऊ शकले असते याच्यामध्ये, त्याच्याहून जास्त येत नव्हतं यातलं करंट अफेअर्स. 3 किंवा 4 येऊ शकलं असतं. सो एकतर लॉजिक किंवा मग तुक्के मारले. सो ओव्हरऑल 5 मार्क्स मला भेटले त्यातून निगेटिव्ह जाऊन. सो मला असं वाटतं की या अवघड पेपरला हे चांगले मार्क्स भेटले. आता आहे पॉलिटी. तर पॉलिटी मला वाटतं हे पण भूगोलसारखंच इझी होतं. त्याच्यामध्ये मला 13 क्वेश्चन्स करेक्ट आले. याच्यामध्ये एक सिली मिस्टेक झाली माझी, ते घटना दुरुस्तीवाली. घाईघाईमध्ये ते मी बोथ करेक्ट केलं आहे. सो ते चुकलं आहे. ते जर नसतं तर 14 आले असते. आणि एक चुकला आहे ते म्हणजे ते 2000 सॉरी ते कोर्ट ऑफ रेकॉर्ड हायकोर्टचं आर्टिकल 215वालं, हे माझं चुकलं आहे. सो ते वाचलं होतं, रिव्हिजन केलं होतं, पण तरी कन्फ्युजन झालं. बाकी ते हे मुन्शी अयंगर सूत्र हे पण मला माहीत नव्हतं. अर्थात लॉजिक लावून काहीतरी करून मला असं वाटलं ते भाषा समस्येचे असेल. सो आणि ते करेक्ट आलं. सो तो फायदा झाला. बाकी येत होते सगळे, बाकी काही अवघड नव्हते क्वेश्चन. सो 13 आलेत आणि ते हां अमेरिकन सिनेटचं ते एक माहीत नव्हतं. सो म्हटलं असू शकतं आणि ते करेक्ट आले. सो ओव्हरऑल 13 करेक्ट आलेत माझे पॉलिटीचे आणि 2 चुकलेले आहेत, त्यात एक सिली मिस्टेक आहे. सो 14 येऊ शकले असते. सो मला वाटते 13 तर आलेच पाहिजे सगळ्यांना. करंटमध्ये ज्यांचे तुक्के चांगले बसले त्यांना मार्क्स आलेत आणि ज्यांना मार्क्स आलेत त्यांचे स्कोर वाढले. सो लकवर राहिले तिथे. आणि ज्यांचे स्कोर काही जणांचे असे आहेत की निगेटिव्हमध्ये गेले तिथे तुक्के मारून आणि काही जण 0 मार्क्स भेटलेत. सो असं पण झालं आहे. आणि काही जणांना काही न करता 10-10 तुक्के बरोबर आले. सो असं पण होऊ शकतं. आणि ज्यांचे आलेत सो लकीली ते पुढे गेले. सो असं झालेलं आहे. सो होतात अशा गोष्टी. सो तेच दुसऱ्या विषयामध्ये कधी कधी लागत नाही किंवा दुसऱ्या एक्झाममध्ये लागत नाही. सो कधी कोणाचा कधी कोणाचा दिवस असते. सो त्यानुसार त्या गोष्टी होतात. सायन्समध्ये माझे 9 करेक्ट आलेले आहेत आणि मी सोडवले होते 15, 6 चुकले. सो ओव्हरऑल चांगला स्कोअर मला सायन्सला येते. सायन्सची खूप काही विशेष तयारी मी केली नव्हती यावेळेस. सायन्स तसंही अवघड जाते. सो जास्त काही मी त्याच्याविषयी केलं नव्हतं. सो त्याच्यामध्ये एक लकी गोष्ट माझ्यासाठी घडली, ती म्हणजे 2 दिवसापूर्वीच एक्झामच्या मी एका PSCमध्ये गेलो होतो काही कामानिमित्त आणि तिथे थोडा मला टाईम लागत होता मी ज्या कामासाठी गेलो होतो तेव्हा त्यासाठी. सो मग तिथे मग बसल्या बसल्या मी तिथे चार्ट्स वाचत होतो. तिथे एक ॲक्ट होता बायोमेडिकल वेस्ट ॲक्टवाला, तर त्याचं रूल्स होते तिथे आणि ते मी वाचत होतो. म्हटलं आता काहीतरी वाचतो मी. सो खूप सारे माहितीपूर्ण चार्ट्स होते. सो त्यामध्ये हा ॲक्ट होता.
आणि तर त्याच्यामध्ये सर्व दिलं होतं ते red bag, yellow bag, blue bag आणि व्हाईट बॅग. सो त्यांचे त्यात का कसल्या कसल्या वेस्ट टाकल्या जातात ते बघत होतो आणि मी व्यवस्थित वाचत होतो. म्हणजे आणि मी हेच पॉईंट ऑफ व्ह्यू ठेवला होता की जर पुढे आला चुकून बिकून प्रश्न तर आपल्याला यायला पाहिजे. सो तिथं टाईम माझा चालला होता. सो मग काहीतरी त्या वेळेचा सदुपयोग करावा यासाठी मी तिथं वाचत होतो आणि लकीली 2च दिवसांनी एक्झाममध्ये हाच क्वेश्चन आला आणि माझा करेक्ट क्वेश्चन त्यामुळे येऊ शकला. नाहीतर माझा हा प्रश्न 100% चुकला असता, काहीतरी वेगळंच मी करून आलो असतो. कदाचित रेड बॅग करून आलो असतो किंवा दुसरंच काहीतरी केलं असतं, पण त्याचं उत्तर पिवळी पिशवी त्यामुळे लिहू शकलो. सो याचा अर्थ तुम्ही फक्त बुक्स मधून करता अभ्यास नाही, तर तुमचं लक्ष असलं पाहिजे सगळीकडे. बऱ्याच ठिकाणी काही ना काही गोष्टी म्हणजे कुठं जरी समजा गेलात तुम्ही तर त्या ठिकाणी तुमचं म्हणजे क्युरिओसिटी पाहिजे काही ना काही तिथून जाणून घेण्याची, कदाचित तिथून प्रश्न सुटू शकतो. जसं राज्यसेवेला माझं झालं होतं की मी दिवाळीच्या वेळी खरेदी करण्यासाठी गेलो होतो आणि एक खसखसवाली एक पुडी होती आणि खूप महाग होती ती, काहीतरी 90 रुपयाला वगैरे होती आणि छटाक नव्हती, खूप खूप महाग होती ती. सो म्हटलं एवढी महाग कसं काय? सो मग मी विचार केला, घरी विचारलं आणि मला कळलं ते की ते खूप म्हणजे ते अलाउड नाही आहे त्याला लावायला आपल्या. मी म्हटलं घरी लावू शकतो का आपण? सो अलाउड नाही असं सांगितलं आणि त्यामुळं मग मी सर्च केलं यूट्यूबला की का अलाउड नाही आहे काय नाही. सो मग मला कळलं की ते अरे ते अफूसाठी यूज करतात ते आणि त्याच्यापासूनच ते खसखस तयार केली जाते. सो सो मग त्यातून मला समजलं की अरे हां, आणि तोच क्वेश्चन एक्झामला आला होता आणि त्यामुळे मला तिथे राज्यसेवेला पण तो मार्क्स फायदा झाला. सो असं क्युरिओसिटीमुळं कदाचित तुमचा एका दुसरा मार्क्स येऊ शकतो आणि सायन्समध्ये तिथं पण मार्क्स आलेला होता तो मला आणि इथं पण सायन्सला. सो कधी कधी असं पण फायदा होतो. सो तुमचं लक्ष असलं पाहिजे आणि अशा प्रकारे पण मार्क्स येऊ शकतात. नुसतं पुस्तकात बसून पण नाही, पुस्तकं वाचून पण नाही, पण इतर ठिकाणातून जिथून भेटेल तिथून घेता आलं पाहिजे नॉलेज आणि डेफिनेटली फायदा होऊ शकतो. त्यानंतर इतर प्रश्न तर अवघड होते. तर याच्यामध्ये बरेच मी लॉजिक लावून किंवा तुक्के मारून केलेत. त्यात एक्झॅक्ट येणारे 4-5 असतील. सो ओव्हरऑल सायन्सला पण मला थोडा फायदा झाला. थोडेसे जे लॉजिकली सोडवले होते ते क्वेश्चन करेक्ट आले. तसं मला अवघड जाते.
science. So त्या मानाने सायन्सला मला चांगले मार्क्स आलेले आहेत. सो ओव्हरऑल सायन्सला ज्यांनी पण चांगला अभ्यास केला ना, 6-7 क्वेश्चन येऊ शकत होते. तो सस्तन प्राण्याचा क्वेश्चन असेल किंवा पायसीसचा असेल, सो थोडंसं लॉजिक लावून तिथं येऊ शकले असते ते क्वेश्चन, ज्याचे चुकलेत त्याचे. सो आणि हे सोलारवाला पण क्वेश्चन येऊ शकत होता. आता राहिला विषय मॅथचा, तर मॅथमध्ये माझे करेक्ट येत आहेत 10 क्वेश्चन्स. माझ्याकडे <clears throat> मॅथसाठी शिल्लक होते 25 मिनिटे. खरं तर प्रॅक्टिस जर असती माझी किंवा पॅनिकचं झालं नसतं एक्झाममध्ये, तर कदाचित 15+ येऊ शकत होते. एक्झाममध्ये जर मी व्यवस्थित सोडवले असते, व्यवस्थित जर थोडंसं रिदम मला भेटला असता, तर कदाचित 14 क्वेश्चन तर येण्यासारखे होते एक्झाममध्ये, माझ्या प्रॅक्टिस जेवढी पण होती त्यानुसार. एवढं अवघड नव्हते क्वेश्चन. जर व्यवस्थित प्रॅक्टिस केली असती तर कदाचित 15 क्रॉस केलं असतं. सो हा फरक आहे. पण एक्झाममध्ये सुरुवातीला थोडा टाईम लागत गेला मला, 25 मिनटं शिल्लक असून पण प्रॅक्टिस नसल्यामुळे थोडा टाईम लागायचा आणि त्यामुळं पुन्हा टाईम कमी राहिल्यामुळं थोडं फास्ट फास्ट सोडवण्यामध्ये ते माझे प्रश्न चुकले. सो ओव्हरऑल 10च क्वेश्चन आले करेक्ट माझे. सो रिजनिंगचे आले, मॅथचे थोडे चुका झाले. सो त्यामुळं <clears throat> Score माझा थोडा कमी राहतो आहे. मला ओव्हरऑल 68 क्वेश्चन करेक्ट येत आहेत 100पैकी. कदाचित मॅथला थोडेसे शेवटी तुक्के मारले, ते मारायला नाही पाहिजे होते, ते नसते मारले तर अजून 1-2 मार्क्स येऊ शकले असते. सो ती माझी चूक झाली असं मला वाटतं. सो 68 येत आहेत, 32 चुकत आहेत. सो 60 Score माझा राहतो आहे सध्या पहिल्या आन्सर कीनुसार. सो त्याच्यामध्ये मला असं वाटतं की माझा हा Score चांगला येतो आहे आणि कंबाईन मेन्सला होऊ शकतं का, तर एवढ्या जागेंवर तर होईल असं मला वाटतं आहे. सेकंड आन्सर एखादा मार्क्स कमी होऊ शकतो, सो तरी पण होईल असं मला वाटतं. सो याच्यामध्ये पेपर अवघड होता का सोपा होता? पेपर जर सरळ सरळ पाहिला तर 5 विषय सोपे होते आणि एक विषय मीडियम टू डिफिकल्ट होता आणि एक विषय डिफिकल्ट होता, असं आपण त्याचं वर्गीकरण करू शकतो. त्यातल्या त्यात इकॉनॉमी हा इझी टू मीडियम असं करू शकतो आपण आणि गणित पण टाईम फॅक्टरमुळे इझी टू मीडियम करू शकतो, कारण की तसं ते इझीच होता. आता ह्याला जर टाईम भेटला असता तर काही जणांना आउट ऑफ पण Score आले असते किंवा आत्तासुद्धा आलेले आहेत. सो आणि ज्याला आलेले नाही आहेत त्यांना पण टाईम भेटला असता आणि Score वाढले असते. सो टाईम फॅक्टरमुळं पेपर हा मीडियम असा राहतो आहे आणि ज्यांनी पण मॅनेज केला आहे टाईमना त्याला मॅथला चांगले मार्क्स घ्यायला काहीच प्रॉब्लेम नव्हता. हा काही CSATसारखा, UPSC CSATसारखा पेपर नव्हता की खूप अवघड होता आणि टाईम असला किंवा नसला पेपर प्रश्न सुटतच नव्हते, असं नव्हतं हे विषय. तर 25 मिनिटं ज्यांनी पण मॅनेज केले, आता माझी प्रॅक्टिस नसल्यामुळे माझे आले नाही, पण बऱ्याच जणांचा गणित चांगला विषय आहे, पक्का विषय त्यांना आलेला आहे. सो त्यामुळं गणितामुळं हा पेपर समजत नाही की कट ऑफ काय राहील ते थोडंसं, कारण की बऱ्याच जणांनी मार्क्स घेतलेत. सो किती जणांनी घेतलेत हे आता काढणं अवघड आहे, पण बऱ्याच जणांना जे GSला अवरेज आहेत आणि GS सोपं आल्यामुळं सगळ्यांना तिथंच मार्क आले काही जण. सो मला असं वाटतं की सेफ स्कोर काय आहे ते I think सगळ्यांना समजतंय. त्यामुळं एक एक्झॅक्ट आकडा तर कोणी सांगू शकत नाही की एवढा कट ऑफ लागेल, शक्यच नाही आहे आणि कोणता पण आकडा लागू शकतो आहे हे माहिती आहे. हां, फक्त एवढंच की एक काही कॉमन सेन्स नी आपल्याला समजतं आपल्या अभ्यासानुसार की एकदमच काय 80, 100, 70 एवढा कट ऑफ तर लागणार नाही आहे, 60 पण लागणार नाही आहे आणि एकदमच कमी पण लागणार नाही आहे. सो सगळ्याला माहिती आहे की 50 प्लसच लागेल आणि 60च्या खालीच लागेल. सो त्यामध्ये आता आपण ठरवायचं की कोणता लागेल. मला असं वाटतं की माझा स्कोअर जो आहे 60, सध्या 60 जर असेल तर मला असं वाटतं की सेफ आहे. थोडं जसं जसं खाली येईल तसं थोडंसं सेफ राहत नाही स्कोर, थोडंसं कमी सेफ राहत होते. सो आणि जागा जर वाढल्या तर डेफिनेटली चान्स आहेच. सो जागा वाढण्याचा पण चान्स आहे, वाढू शकतात, अनेक वेळा वाढल्यात. सो त्यामुळे आपण तयारीत राहिलं पाहिजे. आणि मला असं वाटतं की 50 प्लस ज्याचा पण स्कोर आहे ना तर ह्या एक्झामला तर चांगला स्कोर आहे. सो पुन्हा अजून पुढे नोव्हेंबरला आहेच एक्झाम आणि त्यावेळी जर प्रिलिम समजा निघली, तुम्ही जर अभ्यास केला, जे तुमचे ड्रॉबॅक्स आहेत, समजा मॅथमध्ये तुम्हाला आता नाही आले, नंतर मॅथमध्ये इम्प्रूव्हमेंट केली आणि मॅथ हा म्हणजे 20 मार्क देतोय तुम्हाला, तर त्याच्यामध्ये तुम्हाला टाईम दिलाच पाहिजे. आणि अनेक वेळा दुर्लक्ष होतं, त्यामुळं स्कोर्स कमी येत आहेत काही जणांचे आणि काही जण पुढे जातात, सो ते त्याच्यामुळे जात आहेत. सो मॅथला तुम्हाला लक्ष दिलंच पाहिजे. आणि ज्यांनी ज्याला म्हणजे जे जे तुमचं कमी आहेत ते तुम्ही जर काम केलं आणि पुन्हा जर झालात प्रिलिम पास, तर तुम्ही तयारी तुमची ऑलरेडी पाहिजे मेन्सची, कारण की अल्टिमेटली मेन्स हे तुम्हाला पोस्ट देणार आहे. त्यामुळं सध्या मराठी, इंग्लिश आणि गणित या तीन विषयावर फोकस द्या. तिन्ही पण विषय मेन्सला आहेत आणि डेफिनेटली तुम्हाला ते पोस्ट देणार आहे. त्यामुळे सध्या किती बी स्कोअर असेल या तीन विषयाकडे लक्ष द्या. So all the best.